नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ब्लाऊज पीसवर रेडीमेड गळा आलेला कटिंग आणि स्टिचिंग. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा हा गळा कमी जास्त करावा लागतो. तर माझा हा ब्लाऊज मोठ्या पॅटर्नचा आहे, त्यामुळे मी जशाच तसा गळा कट करून शिवणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी अस्तरवर कट करून घेतलेला आहे आणि इथे ब्लाऊजचा सरळ कपडा घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून इथे टाचपिन लावून घेतलेले आहेत. तर इथे दोन ते तीन ठिकाणी टाचपिन लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला गळा शिवताना सोपं जाईल. ह्यासाठी आपला अस्तर व ब्लाऊज पीस घसरणार नाही व गळा इकडे तिकडे जाणार नाही, यासाठी आपल्याला टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी अस्तरवर गळा कट केलेला नाही, जसा ब्लाऊज पीसवर गळा आहे तशी शिलाई मारून घेते. शिलाई मारताना एकसारखी मार्जिन घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि फिनिशिंगही छान येईल यासाठी. तर बघा, आपली गळ्याची शिलाई मारून झालेली आहे. बघा, एकसारखी शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. थोडी थोडी मार्जिन ठेवून इथे आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे आता छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारल्याने आपला जसा गळ्याचा आकार आहे तसा फिनिशिंग सहित तयार होतो, त्यासाठी आपल्याला कट मारणंही खूप महत्त्वाचं आहे. आणि मैत्रिणींनो, कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आता इथे टाचपिन काढून घेतलेली आहे आणि कमरेच्या साईडने शिलाई मारून घेऊयात, जेणेकरून आपला गळा आणि कमरपट्टी एकदाच तयार होईल यासाठी. कमरेच्या साईडने शिलाई मारताना आपल्याला अस्तर व ब्लाऊजचा मेन कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कपड्याला कुठेही झोळ येणार नाही यासाठी. तर आता मैत्रिणींनो, टाचपिन काढून घ्यायच्या आहेत आणि आपला हा कपडा पलटून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा कपडा पलटून घ्यायचा आहे. आणि आपला जसा गळा आहे तसा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, आपण गळा पलटून व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, शिलाई मारताना आपल्याला अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कपडा व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची.
नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीलाही समजेल अशा सोप्या पद्धतीने सांगत आहेत. बघा, शिलाई मारून तयार झालेली आहे आणि आपला फिनिशिंग सहित गळाही तयार झालेला आहे. आता इथे कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेच्या साईडने शिलाई मारताना आपला अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, पाच मिनिटांमध्ये तयार होणारा आपला गळा आहे. आणि इथे आता साईडने शिलाई मारून आपण अस्तर फिटिंग करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आपण अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊज पीसचा जो मेन कपडा असतो तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर आपल्याला अस्तर फिटिंग करून झाल्यावर तो एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. अस्तर फिटिंग करून झाल्यावर इथे आपल्याला मागच्या साईडने टक्स टाकून घ्यायचे आहेत. साडेचार ते पाच इंचावर आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला शोल्डरचा सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आणि त्यावर टक्स टाकून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, झटपट होणारी ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.